नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, कार्तिक अमावस्या पितरांसाठी इथे लावा एक दिवा, ठीक आहे, तरच तुमचा पितृदोष नष्ट होऊ शकतो. तर याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे भक्तांनो, तर ती सर्वांनी ऐकावी. चला चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्रद्धा इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. भक्तांनो, जाणून घेऊया कार्तिक अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व वेगवेगळे आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळे महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ हा एकोणीस नोव्हेंबरला बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि या अमावस्याची समाप्ती वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होत आहे. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही कार्तिकी अमावस्या वीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी साजरी करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. जाणून घेऊया कार्तिकी अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करायला हवेत. कार्तिकी अमावस्येला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ, डाळ, गहू इत्यादी दान करता येते. तर घरात सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यावा. तो भाग गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालावा. याला पंचबली कर्म असे म्हणतात. कार्तिकी अमावस्याला पितरांच्या नावाने दिवे दान करा, परंतु हा दिवा सूर्यास्तापूर्वी दान करायला हवा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, तसेच कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रगती टिकून राहते. अमावस्या टिक अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत चांगला सुद्धा आहे. फक्त अमावस्येच्या दिवशी ज्या वाईट शक्ती असतात, जी नकारात्मकता असते, तर याच्या लहरी इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागरूक असतात.
आणि या वाईट शक्तीचा प्रभाव हा घरातील लहान मुलावरती, आजारी व्यक्तीवरती खास करून पडू लागतो आणि म्हणून आपल्याला हा दिवस वाईट आहे असे वाटत असतं. परंतु खरं तर महिन्यातून एक दिवस म्हणजे अमावस्या ही येतच असते आणि हा दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय सेवा केल्या तर खूप प्रभावी ठरत असतात. तर उपायांचा त्या सेवेचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय प्रभावी उपाय बघणार आहोत. येत्या वीस नोव्हेंबरला गुरुवारी कार्तिकी अमावस्येला आपल्याला फक्त संध्याकाळपूर्वी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊ शकत नाही, आपल्याला माफी मागेल भक्तांनो. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, प्रखर पितृदोषातून मुक्तता होईल. असा हा उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असशीला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हे नक्की लिहा. तर पहा, जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा मला अगदी सकाळी वेळ असेल तर तुम्ही सकाळी दहा वाजण्याच्या अगोदर देखील हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळच्या सकारात्मक वातावरणामध्ये आणि संध्याकाळच्या सकारात्मकता आणि प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन्हीपैकी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. जर आपल्याला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल तर बऱ्याच वेळा आपल्या घराच्या बाजूला अशी जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात. ते आपल्या समोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात, नकारात्मकता असते आणि ते आपल्याबद्दल वाईट कसे होईल याचा ते सतत प्रयत्न करत असतात. आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे आणतात, आपलं कोणतंही काम पूर्ण होऊ देत नाहीत. आपल्या घराला जे नजरदोष लावत असतात त्या शत्रूमुळे आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. शत्रूचा वारंवार त्रास होतो, तर असा शत्रू त्रास शत्रुपी पीडा नजरबाधा दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा दिवा लावल्याने घरातील प्रखर पितृदोषाचा त्रास हा देखील कमी होतो.
अमावस्येच्या दिवशी हा दिवा लावल्याने आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. जर घराला, कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक संकटांना समोर जावे लागते. घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून जातो, गरिबी येते, उद्योग व्यवसाय नोकरीमध्ये वृद्धी होते, वृद्धी होत नाही. मित्रांनो, घरातील मुलं भरपूर शिकलेले असतात, परंतु त्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही. भक्तांनो, घरातील मुलं सतत हट्टीपणा, चिडचिडपणा, घरात सतत वादविवाद, कलह होत असतात. यासारख्या अडचणी जर घरामध्ये असेल तर नक्की पितृदोष हा असू शकतो. तर हा पितृदोष दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा ठरणार आहे, मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक पीठ मळायचं आहे. हे कणिक पीठ मळत असताना त्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं नाही, थोडीशी हळद तुम्हाला घालायची आहे. या गव्हाच्या कणकेचे तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहेत किंवा तुम्ही मातीची पंती देखील वापरू शकता. यानंतर या प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायचे आहेत आणि मोहरीचं तेल जे आहे तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल देखील घालू शकता. जर मोहरीचं आणि तिळाचंही तेल तुमच्या घरात नसेल तर जे तुम्ही नेहमी पूजेमध्ये तेल वापरता तर ते तेल त्या दिव्यात घालायचं आणि थोडीशी पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. नाहीतर तुम्ही थोडेसे काळे तेल सुद्धा टाकू शकता. यानंतर दोन प्लेट घालायचे आहेत, घ्यायचे आहेत. त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे आणि या तांदळावरती तुम्हाला हे जे दोन दिवे आहेत तर हे ठेवायचे आहेत भक्तांनो. यानंतर यातला एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, एक धूप घ्यायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशेला लावायचा आहे. या कार्तिकी अमावस्येच्या दिवशी आपले पितृ आहेत तर ते मृत्यू लोकातून पृथ्वी तलावावरती येत असतात आणि पितरांची दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते.
या दिशेला आपण हा दिवा लावावा तर पितृ प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात भक्तांनो. तर आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि तिथे हा एक धूप लावायचा आहे. हा धूप जो आहे तर तो सुद्धा पितरांना प्रसन्न करण्याचे काम करत असतो. यानंतर दोन्ही हात जोडून पितरांचं नामस्मरण करत आहे, त्यांच्या पाया पडायचं आहे, त्यांचं नाव घ्यायचं आहे. नाव तुम्हाला माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. त्यांची क्षमा याचना करायची आहे. काही चुकलं असेल तर मला माफ करा असं सांगून असा एक दिवा त्यांना समर्पित म्हणून आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता दुसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जिथे पिण्याचं पाणी तुम्ही ठेवता, मग माठ असेल, हंडा असेल, तर तिथे हा दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांचा वास हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या माठाजवळ किंवा हंड्याजवळ असतो. तिथे दिवा लावल्याने ते पितृ तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. यामुळे घरातील अनेक संकट, अडथळे, संकटे, प्रॉब्लेम तुमचे देखील दूर होतात. तर तिथे हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. हे दिवे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये उद्या कार्तिकी अमावस्येला सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये आवश्यक लावायचे आहेत. त्याचबरोबर कार्तिकी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा महत्त्वाचा आहे, तो दिवा लावायचा आहे. हा दिवा सुद्धा तुम्ही कणकेचा लावू शकतात किंवा मातीचा, पण ती लावली तरी चालेल, कारण या दिवशी आपले पितृ आपल्या घरी येत असतात आणि ते घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबलेले असतात आणि तिथे हा जर दिवा लावला तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि पितृदोषाचा त्रास दूर होतो. तर हे असे दिवे आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येला आपल्याला घरामध्ये आवश्यक लावायचे आहेत, लक्षात ठेवा भक्तांनो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओ वाटले असेल तर माहिती भक्तांनो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.